रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका उमटे धरण संघर्ष ग्रुप रायगडच्या तरुणांचे कौतुक करावे तितके थोडेच चित्रलेखा पाटील यांचे उमटे धरणातील गाळ काढण्यासाठी योगदान देणाऱ्या त्रेसष्ट मान्यवर पत्रकार कामगारांचे आभारपत्र देऊन सन्मान उमटे धरणाचा गाळ काढण्यासाठी उमटे धरण संघर्ष ग्रुपने पुढाकार घेऊन गाळ काढण्यासाठी यशही आले पावसाळा सुरू झाल्यामुळे गाळ काढण्याचे काम थांबवावे लागले उमटे धरण संघर्ष समितीच्या वतीने गाळ काढण्यासाठी मदत करणाऱ्या एकूण त्रेसष्ट व्यक्ती आणि सामाजिक संघटना पत्रकार यांचे आभार मानण्याचा कार्यक्रम उमटे धरणावरच संघर्ष ग्रुपच्या वतीने आयोजित केला होता उमटे धरणाच्या गाळाचा प्रश्न हा संपूर्ण रायगड जिल्ह्यासह उभ्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरला आहे उमटे धरण संघर्ष समितीच्या संघर्षाला यश येताना दिसत आहे उमटे धरण संघर्ष ग्रुप रायगडच्या तरुणांचे कौतुक करावे तितके थोडेच असे गौरवगार शेकाप महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांनी काढले उमटे धरणातील गाळ काढण्यासाठी यापुढेही सर्वोत्परी सहकार्य करणार असल्याची ग्वाही चित्रलेखा पाटील यांनी दिली सामाजिक बांधिलकी जपत उमटे धरणाचा गाळ काढण्यास प्रशांत नाईक चित्रलेखा पाटील दिलीप भोईर उर्फ छटोमशेठ सुरेंद्र म्हात्रे प्रवीण ठाकूर मानसी म्हात्रे सुहास कारुळकर जितेंद्र गोंदळी हर्षदा मयेकर सचिन राऊळ निहा राऊत जगदीश पाटील प्रसाद वर्तक आतिश पाटील अमोल नाईक अप्पा पालकर सुधीर चेरकर जयवंत ठाकूर तसेच धरणावर गेल्यावर जेवण देणारे प्रकाश काका झावरे आणि त्यांची टीम तसेच उमटे धरणावर जी यंत्रसामुग्री ठेवली होती तिचे रात्री संरक्षण करणारे सुदाम झावरे अमर ठाकूर दादा व आम्हाला मदत करणाऱ्या सर्वांचे आम्ही आभारी आहोत तसेच गाळ काढण्यासाठी ज्यांनी मदतीचा हात पुढे केला त्यांचे उमटे धरण संघर्ष ग्रुपच्या वतीने आभार मानण्यात आल्याचे संघर्ष ग्रुपचे ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी मत व्यक्त केले यावेळी पोकलन डम्पर जेसीबी चालवणाऱ्या कामगारांचा विशेष सत्कार करण्यात आला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तृप्ती गावंड आणि रुपेश पाटील यांनी केले ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी सर्वांचे आभार मानले धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड बॉटम ऑफ द पिरमिड इज द मोस्ट इम्पॉर्टंट एंड द टॉप ऑफ द पिरामिड अंटिल द बॉटम वर्क्स वेल टॉपचा काही अर्थ नसतात मला वाटतं आपण सगळ्यांनी उभं राहून दोन मिनटं सगळ्या पोकलेन ड्रायव्हरना आणि सगळ्या ऑपरेटरना सन्मान केला पाहिजे <laughs> स्वच्छ नाहीये सी हेच जर आपण डिसेंबरमध्ये काम करत असतो किंवा हे जर आपण काम करत असतो तर तो त्यांचा मी जॉब समजला असता या हिटमध्ये काम करणं सोपं नाही आहे नव्हतं आणि कधी आहे मी खरंच तुमच्या सगळ्या ड्रायवर आप बात समझते है मेरी मरा आम्ही व समज समझ गए लेकिन आप सबको लाल सलाम क्योंकि क्योंकि हमें हमे यही गया है कि जो काम करता है जो कष्ट करता है वही असली इन्सान होता है वो कौन है वो महिला है पुरुष है बिहार से है आपका इधर वोटिंग है नहीं है उससे हमें फर्क नहीं पड़ता हमें ये फर्क पड़ता है कि जो काम करता है तो वो काम कोई भी तरीके का हो वो आई टी औस, आई टी में हो या फिर वो पोकलेन चलाने वाला मैं आपके दिल से शुक्र गुजार हूँ कि आप नहीं गए <laughs> तो भाग जाते थे ना बहुत लोग भाग जाते हैं। और नहीं गए फिर गोटे दादा बोलता था कि अरे ड्राइवर नहीं माजे कड़े क्या करू पैसे असून आम्ही देऊन पोकलेन देऊन पण फायदा काय तर खरंच मी तुमच्या मनापासून कौतुक आणि आभार मानते मला असं वाटतं की आयुष्य हे एक संघर्षच असतो आणि दोन असतं एक संघर्ष असतं आणि दुसरं आपल्याला बरंच काही आयुष्याकडनं मिळतं आणि हे संघर्ष करत करत जेव्हा आपण पुढे जातो हो। तर एक प्रश्न सुटतो नवा निर्माण होतो एक सुटतो नेवा निर्माण होतो आणि त्या निर्मितीलाच लीडरशिप बोलतात की जो निर्माण करू शकतो जे अशक्य ते निर्माण करू शकतो त्यालाच मला वाटतं खऱ्या अर्थाने नेतृत्व किंवा संघटना बनते तर खरंच मला या ठिकाणी संघर्ष समितीचे कौतुक करायचे एक तुम्ही डेअरिंग केली एक असा ग्रुप बनवायची एक तुम्ही डेअरिंग केली हे रि इमॅजिन करण्याची की ठीक आहे गव्हर्नमेंट नीट काम नाही करत आहे कोण लक्ष देत नाहीये या धरणाच्या गाळामुळे लोकांना त्रास होतोय चला आपण वीस पंचवीस युवक ज्येष्ठ एकत्र येऊ गावोगावी मीटिंग घेऊ आणि हा गाळ काढण्याचा प्रयत्न करू ते झालं हे यश आहे पण तो प्रयत्न करणं ही सगळ्यात मोठी मी समजते ती सीड आहे त्या संघर्ष समितीचे मी मनापासून कौतुक करते हे तुमच्यामुळे झालं कि ते तुम्ही फिरलात पाठपुरावा केलात हे निदर्शन आणून दिलं नाही तर कॉमन माणसाला कळणार सुद्धा नाही लालू दादाला कदाचित कळलं सुद्धा नसतं की ह्या उमटे धरणामुळे माझं पाणी गडूळ गडू मा आहे कौनी कौनी ते कळलं तर पाहिजे कशामुळे गडूळ आहे तर खरंच तुमचं मनापासून कौतुक तुमच्यातले अनेक जण वेगळ्या वेगळ्या व्यवसायांमध्ये आहेत वेगळी वेगळी कामं करतात कोणी डी जे आहे कोणी इलेक्ट्रिशियन आहे कोणी श्रीमंत आहे कोणी गरीब आहे पण तुम्ही ह्याच्यासाठी वेळ देता ह्याचं मला कौतुक आहे मी तुम्हाला सांगते मला ह्या गोष्टीचं खूप कौतुक वाटतं म्हणजे मी लहान होते ना तेव्हा माझे वडील आहेत ना ते खूप मोठे उद्योगपती आहेत म्हणजे पाटील कंपनीपेक्षा आमच्याकडे पूर्वी पैसे जास्ती होते मला लग्न करताना थोडा नाकार होकार असा होता ते नंतर स्टोरी सांगेन तुम्हाला पण तेव्हा आमच्या वडील आहेत ना मी चौथीत होते आम्हाला एका आश्रमात न्यायचे आणि माझे वडील आहेत ना माझी आई मर्सिडीज मधून फिरते माझे वडील बाईकवर फिरतात आमच्या घरचा जोक आहे वडील जवळजवळ आमच्या दुकानात एक पन्नास साठ किलो नेहमी सोनं असतं पण वडील एक पण दागिना घालत नाही त्याच्यामुळे हीच वडिलांची नाशिकमध्ये माझी आयडेंटिटी आहे आणि ते कायमच पारंपारिक उद्योगपती असलेले श्रीमंत ते काय राजकारणात नव्हते की त्यांना खूप साधा असण्याचं सो सोंग आणायला लागलो तर ते आम्हाला एका आश्रमात न्यायचे आणि आम्ही सगळे मुलं तिथे जेवण वाढायचो तिने माझे बहीण भाऊ मी आणि असं कंपल्सरी होतं की ते आम्ही स्वतः केलं पाहिजे तेव्हा आम्हाला आठवता एक मुलगा होता त्यांनी चपाती खिशात ठेवली तर मी त्याला विचारलं तू चपणी एवढी लहान होते आणि मी खरंच सांगते मी तेव्हा गरीबी पाहिलेली नव्हती कारण की मी कधी गरीबी पाहिलेलीच नव्हती तेव्हा त्यांनी मी त्याला विचारलं तू खिशात का ठेवलं तो तो वॉर्डन रात्री जेवण देत नाही हे वाक्य त्याचे डोळे हे माझ्या डोळ्यात आहेत अजून आज ती त्याला झाली असतील तीस पस्तीस वर्ष पण हे माझ्या डोक्यात डोळ्यात आहेत अजून आणि मला असं वाटतं जेव्हा आपल्याकडे थोडेसे पैसे असतात थोडस समज असते थोडंसं शिक्षण असतं शिक्षण फार महत्वाचं आहे शिक्षण आपल्याला नॉलेज देतो आणि जर आपल्या नशिबाने आपल्याला ते मिळालेलं असेल तर त्याचा वापर स्वतःसाठी करा ठीक आहे पण सचिन अटलिस्ट त्याचा दहा टक्के वापर तुम्ही लोकांसाठी करा आणि त्याबद्दल मला संघर्ष समितीचं कौतुक वाटतं सुशिक्षित मंडळ आहे काही जेवढी जास्त शिकलेली नाही त्याचा फरक नाही पण त्यांना समजतंय आणि त्या समजदीत त्यांनी हे केलं